नमस्कार, मी संतोष हरिभाऊ दाभाडे. तळेगाव दाभाडे नगर परिषदेमध्ये होऊ घातलेल्या निवडणुकीमध्ये भारतीय जनता पक्ष, राष्ट्रवादी काँग्रेस, शिवसेना, आर पी I या महायुतीचा नगराध्यक्ष पदाचा उमेदवार म्हणून आपल्यासमोर येत आहे. मी तळेगावमध्ये राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचा स्वयंसेवक म्हणून काम केलं. काम करत असताना तालुका कार्यवाह म्हणून दहा वर्ष मी त्या ठिकाणी काम केलं. तालुक्यामध्ये राष्ट्रीय स्वयंसेवक संघ वाढावा यासाठी प्रयत्न केले. त्या ठिकाणी विवेकानंद शारदा सती असेल, त्या ठिकाणी मी जिल्ह्याचा प्रमुख म्हणून काम केलं. त्यानंतर भारतीय जनता पक्षाचा तालुका सरचिटणीस म्हणून काम करत असताना युवा मोर्चामध्ये तालुक्यामध्ये भारतीय जनता पक्षाचं काम वाढवण्याचा प्रयत्न केला. त्यानंतर दोन हजार तेराला मी भारतीय जनता पक्ष तळेगाव दाभाडे शहराचा सलग सहा वर्ष अध्यक्ष होतो. अध्यक्षपद करत असताना संपूर्ण तळेगाव शहरातील जुने नवीन कार्यकर्ते त्यांचं संघटन केलं आणि पक्ष पुन्हा चांगल्या जोमाने उभा केला, पुढील कार्यकर्ते चांगले तयार केले. त्यानंतर मी जवळपास तीन विधानसभा आणि तीन लोकसभेच्या आणि एक नगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये संपूर्ण तळेगाव शहराची जबाबदारी माझ्यावर होती. ती देखील मी अतिशय चांगल्या पद्धतीने पार केली. आणि त्यानंतर राष्ट्रीय स्वयंसेवक संघाच्या माध्यमातून जी आपली आषाढी वारी जी निघते, त्या वारीवरती अस्वच्छतेमुळं त्या ठिकाणी त्या वारीवरती निर्बंध आले आणि ती संपूर्ण जबाबदारी निर्मल वारीची राष्ट्रीय स्वयंसेवक संघाच्या माध्यमातून माझ्यावर देण्यात आली. आळंदी ते पंढरपूर, देहू ते पंढरपूर आणि पंढरपूरमध्ये येणाऱ्या सगळ्या पालख्यांची जबाबदारी माझ्यावर आली होती आणि मी ती लीला पार पाडली अतिशय चांगल्या पद्धतीची. आज जी वारी जाते ती स्वच्छ वारी, सुंदर वारी, निर्मल वारी झालेली आहे. त्यामुळं ज्या ज्या ठिकाणी वारीचा मुक्काम असतो त्या ठिकाणी कुठलीही दुर्गंधी होत नाही. त्या ठिकाणचे जे रहिवासी आहेत ते अतिशय आनंदाने वारीचं स्वागत करतात आणि त्या वारीला निरोप देखील देत असतात. वारकऱ्यांची देखील सोय नव्हती शौचालयाची, ती सोय आम्ही त्या ठिकाणी केली. त्यामुळे वारकरी महिला भगिनी देखील अतिशय आनंदाने त्या ठिकाणी वारीला जात असतात आणि आता वारीला जाणाऱ्यांची, वारकऱ्यांची संख्या देखील खूप वाढलेली आहे. हे काम माझ्या हातून राष्ट्रीय स्वयंसेवक संघाच्या माध्यमातून झालं. त्यानंतर सरसेनापती उमाबाई दाभाडे सेवा प्रतिष्ठानच्या माध्यमातून तळेगाव शहरामध्ये सांस्कृतिक क्रीडा क्षेत्रामध्ये अतिशय चांगल्या पद्धतीचं काम करत असताना आपल्या इथल्या सांस्कृतिक क्षेत्रामध्ये जे कलाकार आहेत त्या कलाकारांसाठी देखील मी सांस्कृतिक महोत्सव हा कार्यक्रम घेतला. क्रीडा क्षेत्रामध्ये काम केलं. क्रीडा क्षेत्रामध्ये विविध स्पर्धा त्या ठिकाणी मी घेतल्या आणि वैद्यकीय क्षेत्रामध्ये काम करत असताना सरसेनापती उमाबाई दाभाडे सेवा प्रतिष्ठान डायग्नोसिस सेंटर यांच्या माध्यमातून मी तळेगाव शहरामध्ये जवळपास पंचवीस हजार रुग्णांना त्या ठिकाणी त्याचा उपयोग झालेला आहे. त्या पंचवीस हजार रुग्णांना जवळपास दीड ते दोन कोटी रुपये त्यांचा त्यांचे वाचलेले आहेत. विविध चाचण्या ज्या तपासण्या करायच्या असतात त्याच्यामध्ये सवलतीच्या दरामध्ये आम्ही ती तपासणी करून देत असतो. त्याचबरोबर तळेगावच्या प्रवेशद्वार सरसेनापती उमाबाई दाभाडे प्रवेशद्वार हे रखडलेलं प्रवेशद्वार होतं, त्याच्यामध्ये मी हिरिरीने भाग घेऊन ते देखील पूर्ण केलं. त्याचबरोबर शिवशंभो स्मारक त्याच्यामध्ये देखील मी माझं मोलाचं योगदान त्या ठिकाणी दिलेलं आहे. आजपर्यंत ही मी कामं केलेली आहेत. येणाऱ्या तळेगाव दाभाडे नगर परिषदेमध्ये जर मतदारांनी, तळेगावकर नागरिकांनी मला जर नगराध्यक्ष म्हणून संधी दिली तर पुढील काळामध्ये तळेगाव हे स्वच्छ, सुंदर, निरोगी आणि पर्यावरणपूर्वक असं तळेगाव करण्याचा प्रयत्न करत असताना तळेगावमध्ये जी कचऱ्याची समस्या आहे ती समस्या मी कचऱ्याचा पुनर्वापर कसा होईल त्याच्यावर प्रक्रिया करून त्याच्यामधनं नगरपालिकेला उत्पन्न कसं मिळेल याचा मी त्या ठिकाणी प्रयत्न करेल. त्यामुळं मी पुढच्या काळामध्ये तळेगाव हे सुंदर, सुरक्षित आणि स्वच्छ आणि पर्यावरणपूर्वक असं तळेगाव करण्याचा प्रयत्न करेल. महिलांच्या सुरक्षिततेसाठी तळेगावमध्ये सगळ्या ठिकाणी आम्ही कॅमेरे लावून त्यांच्या सुरक्षिततेची काळजी घेऊन परत महिलांना स्वबळावरती स्वतःचं संरक्षण करता यावं यासाठी देखील प्रशिक्षण आम्ही देणार आहोत. त्याचबरोबर महिलांच्या बचत गटाच्या माध्यमातून त्यांना व्यवसायाचं दोन पैसे घरी बसून कसे कमवता येतील त्यासाठी आम्ही प्रयत्न करणार आहोत. दुसरा एक महत्त्व महत्त्वाचा प्रश्न जो या ठिकाणी भेडसावतो, आज तळेगाव हे वाढत चाललेलं शहर आहे, त्यामुळे बाजारपेठ देखील अतिशय चांगल्या पद्धतीने बाजारपेठ तळेगावमध्ये होत चाललेली आहे. आजूबाजूच्या गावांमधनं अनेक लोक या ठिकाणी येत असतात. मग ती जी लोक आलेली असतात त्यामध्ये पुरुषांची काय अडचण नसते, परंतु महिलांना कुठं शौचालय किंवा युरिनल कुठंच नसतात, त्यांची खूप अडचण होत असते. त्यासाठी मी महिलांच्यासाठी त्या ठिकाणी शौचालयाची व्यवस्था करण्याचा प्रयत्न त्या ठिकाणी करणार आहे. त्याचबरोबर तळेगाव शहर हे झपाट्याने वाढत चाललेलं आहे. हे वाढतं शहरीकरण त्याच्यामुळं नक्कीच पाण्याचा प्रश्न हा तळेगावमध्ये भेडसावतोय. त्यासाठी आम्ही सुनीलांना शेळके यांच्या माध्यमातून माजी मंत्री बाळाभाऊ भेगडे यांच्या सहकार्याने त्या ठिकाणी तळेगावची पाणी प्रश्न जो आहे तो आठ दिवसाच्या आतमध्ये सोडवण्याचा प्रयत्न त्या ठिकाणी आम्ही करू व त्याच्यावरती ठोस पावले उचलू. माझ्या तळेगावच्या नागरिकांना भेडसावणारा सर्वात महत्त्वाचा प्रश्न जो आहे तो वाहतूक कोंडी आहे. विद्यार्थी असतील, कामगार वर्ग असेल आणि व्यापारी असतील यांना सगळ्यात मोठा जो प्रश्न आहे तो वाहतूक कोंडीचा आहे. नगरपालिकेने जे मंजूर केलेले डीपी आहेत ते पाच डीपी मी मी जेव्हा नगराध्यक्ष होईल त्यावेळेस मी सुनील शेळके असतील किंवा माजी मंत्री बाळाभाऊ भेगडे असतील यांच्या मार्गदर्शनाखाली मी लवकरात लवकर ते डीपी करून हा जो प्रश्न, जो समस्या आहे वाहतूक कोंडीची ती मी शंभर टक्के सोडवेल. त्याचबरोबर आपल्या तळेगाव शहरामध्ये अतिशय चांगले उत्कृष्ट असे खेळाडू आहेत, त्यांच्यासाठी ग्राउंड नाही. मी पहिलं क्रीडांगण त्यासाठी करण्याचा प्रयत्न करणार आहे. चांगले या ठिकाणी सांस्कृतिक क्षेत्रामध्ये काम काम करणारे चांगले कलाकार आहेत, त्यांना देखील व्यासपीठ नाही आहे. मी त्यांच्यासाठी नाट्यगृह ते करत असताना आणि सांस्कृतिक महोत्सव या ठिकाणी तळेगाव शहरामध्ये घेणार आहे आणि क्रीडा महोत्सव देखील या ठिकाणी तळेगाव शहरामध्ये घेण्याचा प्रयत्न मी त्या ठिकाणी करणार आहे. आणि स्विमिंग टँक जो आपल्याला आवश्यक आहे तो स्विमिंग टँक आता आहे, परंतु तो आमच्या तळेगावातील लोकांना परवडत नाही, म्हणून आम्ही स्विमिंग टँक नगरपालिकेच्या माध्यमातून करणार आहोत. शंभर बेडचं चांगलं हॉस्पिटल त्या ठिकाणी करणार आहोत. मोहल्ला क्लिनिक, जे रुग्ण आहेत त्यांना त्या त्या भागामध्ये आरोग्य सेवा मिळेल त्यासाठी आम्ही मोहल्ला क्लिनिक देखील करणार आहोत. तरी मला येणाऱ्या दोन तारखेला होणाऱ्या निवडणुकीमध्ये कमळाच्या समोरचं बटन दाबून प्रचंड बहुमताने विजय करत असताना माझ्याबरोबर महायुतीचे, राष्ट्रवादी काँग्रेसचे घड्याळाचे उमेदवार, भारतीय जनता पक्षाचे कमळाचे उमेदवार यांना देखील आपण भरघोस मतांनी आशीर्वाद द्यावा अशी विनंती करतो. धन्यवाद.